शेतकऱ्यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. पीएम किसान योजनेच्या रकमेत मोठी वाढ. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना मोठी भेट, या दिवशी जमा होणार पैसे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. भारतीय शेतकऱ्यांसाठी आगामी अर्थसंकल्प महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सादर होणाऱ्या दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाच्या सर्वसाधारण अर्थसंकल्पात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या रकमेत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये मिळत असले तरी ही रक्कम आठ हजार रुपयांपर्यंत वाढवण्याचा विचार सरकार करत असल्याचे बोलले जात आहे. एक दृष्टीने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत देशभरातील पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम तीन समान हप्त्यांमध्ये प्रत्येकी दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा केली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश देशातील लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देणे आणि त्यांच्या उत्पन्नात वाढ करणे हा आहे. शेतकऱ्यांना मागणी गेल्या काही वर्षांपासून शेतकरी संघटना आणि कृषी क्षेत्रातील तज्ज्ञ पीएम किसान योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रकमेत वाढ करण्याची मागणी करत आहेत. त्यांच्या मते वाढत्या महागाईमुळे सध्याची सहा हजार रुपयांची रक्कम पुरेशी नाही. शेतीसाठी लागणारी निविष्ठे, खते, बियाणे यांच्या किमतीत झालेली वाढ लक्षात घेता या रकमेत वाढ करणे आवश्यक आहे, असे त्यांचे म्हणणे आहे. सरकारची भूमिका आणि विचारविनिमय केंद्र सरकारने या मागणीकडे सकारात्मक दृष्टीने पाहिले असून रकमेत वाढ करण्याचा विचार असल्याचे सूत्रांकडून कळते. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकार ही वाढ करू शकते. अर्थ मंत्रालय आणि कृषी मंत्रालय यांच्यात याबाबत सातत्याने चर्चा सुरू असल्याचे समजते. आर्थिक परिणाम आणि फायदे पीएम किसान योजनेच्या रकमेत वाढ झाल्यास त्याचा सकारात्मक परिणाम शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीवर होईल. वाढीव रक्कम शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यास आणि शेतीसाठी आवश्यक गुंतवणूक करण्यास मदत करेल. याशिवाय ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळून एकूण देशाच्या आर्थिक विकासाला हातभार लागेल.
योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करणे, शेतकऱ्यांना प्रशिक्षण देणे आणि कृषी क्षेत्राच्या एकूणच विकासासाठी दीर्घकालीन धोरणे आखणे गरजेचे आहे. तेवीस जुलै सादर होणाऱ्या अर्थसंकल्पाकडे सर्व देशवासियांचे, विशेषतः शेतकऱ्यांचे लक्ष लागले असून त्यात शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी काय निर्णय घेतले जातात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. धन्यवाद.